सोजा बच्चे नहीं तो गब्बर सिंग आएगा, तसं झालंय. सोजा बच्चे नहीं तो वाल्मिक आएगा. म्हणजे गँग ऑफ वासेपूरपेक्षा भयंकर आहे. हा पण वंजारी, मी पण वंजारी, सगळे संबंधित पण वंजारी. जातीपातीचं कुठे इथे संबंध येत नाही. माणसाची क्रूरता इथे दिसते. कोण हा डॉन विटो कॉर्लिऑन? कोण आहे हा आका? सुरेश धसचं भाषण ऐकून आणि त्यांनी घरची जी परिस्थिती वर्णन केली आहे सुरेशरावांनी, ते ऐकून कोणालाही वाईट वाटलं की एका छोट्या घरात राहणाऱ्या एका सरपंचाची ज्या पद्धतीने हत्या झाली ते महाराष्ट्राच्या राजकारणाला शोभणार नाही.
यादी
मला गॉडफादर ती कादंबरी आठवते. Behind every fortune there is a crime. Hyva गाड्या
टाकली आहे का?
काय करतायत आर टी ओ, काय करतायत तहसीलदार, काय करतायत कलेक्टर?
एवढीच लोक आहेत की अजून
पण साहेब खरं सांगतो, काय करणार कलेक्टर? कलेक्टरची नेमणूकच वाल्मिक कराड करतो.
कितीपर्यंत?
काय करणार एस पी? एस पीची नेमणूकच वाल्मिक कराड करतो.
आठपर्यंतच आपण स्पेशल करूया.
साहेब तुम्ही फक्त आका आका बोलत राहिले, नाव घ्यायला पाहिजे ना हो आपल्यासारख्या जबाबदार राजकारणी माणसांनी. जी माणसं इतकी भयंकर गुंडगिरी करतायत, एवढी भयंकर दहशत पसरवतायत, त्याच्यासारखी त्यांची नावं जर या सभागृहात आपल्यासारख्या जबाबदार माणसांनी घेतली नाहीत, समाजाला न्याय कोण देणार?
विचारा ना, विचारलं.
अशोक सोनवणेला मारला, पण त्याआधी दोन महिने कशाला पैसे मागायला गेले होते?
रिप्लाय आजच घेणार, रिप्लाय आजच घेणार.
त्याआधी दोन महिने होतं काय?
आठपर्यंत चालूया.
दोन महिने आधी पैसे कशाला लागत होते लोकांना? हे काही वेगळं या सभागृहात सांगायला पाहिजे काय होतं दोन महिन्यापूर्वी? पूजा होती, काय होतं? त्या राज्यामध्ये इलेक्शन्स होते साहेब. आणि वाल्मिक कराड गेले काही वर्ष कोणाचं काम करतोय हे मुख्यमंत्री महोदय आम्ही तुम्हाला सांगायचं? शंभर व्हिडिओ आणून देतो मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला लगेच कमेल. इस जंगल में दो ही शेर गाण्यावरती आहेत, रील्स आहेत. मुख्यमंत्री महोदय तुम्ही संवेदनशील आहात. पहिल्या भाषणात तुम्ही तुमची सगळी भूमिका उघड केली की यापुढे महाराष्ट्राचं राज्य कसं चालवायचं हे तुम्ही पहिल्या भाषणातच सांगितलंय. त्यामुळे मुख्यमंत्री महोदय जे Suresh dhas यांनी जी भूमिका व्यक्त केली आहे त्याचं मी या ठिकाणी समर्थन करतो. अध्यक्ष महोदय, अशोक सोनवणेला मारला. अशोक सोनवणे हा मागासवर्गीय. संतोष देशमुखला फोन केला, Santosh Deshmukh तिथे गेला, जे काय झालं ते नंतर यांनी सांगितलं, पण हे डिटेलमध्ये नाही सांगितलं. डिटेलमध्ये ह्या सभागृहामध्ये यायला पाहिजे साहेबा. त्याचा आता फोटो बघितला मी, तुम्हाला फोटो दाखवतो चेंबरमध्ये येऊन, माझ्याकडे मोठे मोठे फोटो आणलेत मी.
आपला हातात फटाका जळतो ना, फटाका, बॉम्ब, कधी कधी लहानपणी आपण बॉम्ब ठेवतो आणि बॉम्ब जळतो, तेव्हा ती दारू आहे ना अख्खी आपल्या हातात पसरते आणि हात जळतो. त्याचा अख्खा डोळा तसा दारूनी भरलेला आहे. उजवीकडचा डोळा पूर्ण पांढरा पडलाय. काय क्रूरता हो धस साहेब. तुम्ही जे सी एसने सांगितलंय ना, त्याच्यात दोन लिटर नाही, त्याच्यात तीन लिटर पूर्ण रक्त साकळलेलं होतं. आणि इतका भयंकर खून महाराष्ट्राच्या इतिहासात दुसरा झाला नसेल. पूर्ण अंगातलं रक्त साखळलेलं होतं, पूर्ण अंगातलं. आणि एक माणूस ते व्हिडिओवरनं बघतोय की कसं चालू आहे. म्हणजे ते परत गॉडफादरची आठवण करून देतो. गॉडफादरच्या त्या ह्याच्यामध्ये एक तो घोडा मारलेला असतो त्यांनी, तो त्याला सांगतो तू कॉम्प्रोमाइज कर, तू कॉम्प्रोमाइज करत नाही तर त्याचा आवडीचा घोडा असतो तो रात्री मारून त्याच्या पायाजवळ नेऊन ठेवतात, तो दुसऱ्या दिवशी कॉम्प्रोमाइजला उतरतो. अध्यक्ष महोदय, काय चालू आहे? कोण हा डॉन विटो कार्लिऑन? कोण आहे हा आका? अध्यक्ष महोदय, अशोक सोनवणे झाला, हे झालं, ते झालं. त्या संतोष देशमुखची पाठ बघा, फक्त पाठ. साहेब, ते डब्ल्यू डब्ल्यू एफ मधली मारामारी बघितली? तसं त्याला झोपवला, चार चार जण उड्या मारून गुडघे त्याच्या बरगड्यांवर मारत होते. साहेब, त्याच्या बरगड्या तुटल्यात आणि छातीत गेल्यात, पूर्ण हृदयात गेल्यात. एवढी क्रूरता महाराष्ट्रात, संवेदनशील महाराष्ट्र आणि इतका राजकीय वरदहस्त. आज चर्चा लागली, चार जण अटकेत, एवढी दिवस सापडलेच नाही कोणाला. पोलीस दोन दिवस त्या गावामध्ये चक्कर मारत होते त्या सगळ्यांना घेऊन. आणि ह्याच्यामध्ये शंभर टक्के पोलिसांचा सहभाग आहे. कारण का संतोष देशमुखला मार्कआउट केला गेला. Santosh Deshmukh हा देखील फिरताना त्याच्याबरोबरही तो गावचा पॉप्युलर पोरगा असल्यामुळे त्याच्याबरोबरही कायम पाच दहा पोरं असायची. त्याला प्लॅन करून बाहेर काढला. तो एकटा कसा बाहेर येईल याचा प्रयत्न केले गेले. नंतर त्या एक गाडी, तुम्हाला ते सगळं व्हिडिओजमध्ये दिसेल, एक गाडी नवीन टोल नाक्यावर थांबवण्यात आली. ती जे काळी म्हणतात ना स्कॉर्पिओ, थांबवण्यात आली. नंतर बरोबर ऍडजस्टमेंट करून एक गाडी मागणं आली, एक गाडी पुढं आली. तो दगड टाकला, तो शेजारचा भाऊ घाबरला, याला उतरवलं. ह्याला उतरवलं तेव्हा समोरच्या त्या सुदर्शनच्या हातात दांडका होता, तलवारीसारखं, म्हणजे ज्याला सत्तूर म्हणतात, ते सत्तूर नावाचं हत्यार होतं. ह्याला खेचला, गाडीत घेतला. नंतर जे काय झालं ते Suresh धसांनी सांगितलं. अध्यक्ष महोदय, हे इथेच थांबतं का? माझ्याकडे यादी आहे अध्यक्ष महोदय. तीन सात दोन हजार चोवीसला दोन गटात फायरिंग झाली. इथे म्हणजे पडबी मेरा चितबी मेरी.
सगळी सूत्र वाल्मिक कराडावर होतो. मला आश्चर्य वाटलं की कोणीही त्याचं नाव नाही घेतलं. दाऊद इब्राहिम आहे, छोटा शकील आहे. या विधानसभेमध्ये सत्य सामोरे आणलं पाहिजे साहेब, आपण आपली जबाबदारी आहे. या तीनशे आयवा चालवतात कोण, कोणाच्या जीवावर चालतात, अवादा कंपनीकडे हप्ता कोणी मागितला, कसला मागितला, कळू द्या ना महाराष्ट्राला. त्या पूजेची वर्गणी मागितलेली नाही ना. अध्यक्ष महोदय, परळी शहर तीन सात दोन हजार चोवीस दोन गटात फायरिंग. मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे मयत झाला. दुसऱ्या गटाचे माधव माधव गीते जखमी झाले. त्यात बबन गीते तिथे नव्हताच. बबन गीतेचं नाव घेतलं तीनशे दोन मध्ये. तीनशे दोन मध्ये असलेल्या बबन गीते फयार फरार आहे. पण वाल्मिक कराडचं नाव असताना त्याच्यावर फक्त वाल्मिकांना नाव असल्यामुळे त्याच्याला त्याच्या कॉलरलाही हात लावण्याची हिंमत पोलिसांनी दाखवली नाही. तीनशे सात मध्ये वाल्मिक कराड आरोपी आहे त्याच्यात. आजपर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही. अध्यक्ष महोदय, बंडू मुंडे नावाचा गुत्तेदार, असाच त्याचाही मर्डर झाला तहसीलदार कार्यालयासमोर. हा पण वंजारी, मी पण वंजारी, सगळे संबंधित पण वंजारी. जातीपातीचं कुठे इथे संबंध येत नाही. माणसाची क्रूरता इथे दिसते. आणि असे मी कमीत कमी दहा मर्डर दाखवतो इथे. त्याचा शोधच नाही, आता नाही आणि पता नाही. म्हणजे गँग ऑफ वासेपूरपेक्षा भयंकर आहे. आपण का आक्याचं नाव घेतलं नाही? आका कोण आहे तुम्हाला माहित नाही? वाल्मिक कराडचे व्हिडिओ कोणाबरोबर आहेत ते तुम्हाला काय माहित नाही? आणि तुम्ही एस आय टीची मागणी करता. कोण एस आय टीचा अधिकारी बाप आहे जो इथल्या सरकार विरुद्ध जाऊन चौकशीचे आदेश देईल आणि चौकशी पेपरवर आणेल? कोण आहे सांगा मला. आपले मुख्यमंत्री आम्ही समजू संवेदनशील आहेत. अधिकाऱ्यांनी काय करायचं? अधिकाऱ्यांचा जीवच जातो ना याच्यात. एस आय टी नाही साहेब, जज मार्फत याची इन्क्वायरी झाली पाहिजे, कारण का ह्याची पाळंमुळं खडून काढली पाहिजे. तुम्हाला अनेक शेतांची नावं देईन, जा ते शेत खणा, तुम्हाला तिथे बॉडीज मिळतील, स्केलेटन मिळतील, हाडं मिळतील. कोणी पुरून ठेवली आहेत ते तुम्हाला माहित नाही धस साहेब हे सगळं? मागच्या दहा वर्षामध्ये किती मर्डर झाले तुम्हाला माहित नाही?
तसं साहेब, तुमच्या लोकांच्या अपेक्षा असतात आपल्याकडनं. खरं सांगायला काय हरकत आहे? आपला कोण जीव घेणार आहे? आणि घेतला तर घेतला, त्याच्यासाठी तर आलोय आपण ते. अध्यक्ष महोदय, बंडू मुंडे झाला. मागच्या आठवड्यात एक दुबे नावाच्या कॉन्ट्रॅक्टरलाच उचलून नेला. त्याचं काहीतरी लायसन्सचं काम होतं, त्याला ते लायसन्स मिळालं होतं, यांना ते लायसन्स हवं होतं. खतम, आम्हाला लायसन्स पाहिजे, उचलला त्याला, घेऊन गेले. अजून म्हणजे हे इथे असे मर्डरची लाईनच आहे हो साहेब. बापू अंधळे मर्डर, महादेव गीते तीनशे सात, बंडू मुंडे मर्डर, महादेव मुंडे मर्डर. मुख्यमंत्री महोदय, काय समजावं, राज्य कोणाचं आहे महत्वाचं नाही आहे. म्हातारी मेल्याचं दुःख नाही मुख्यमंत्री महोदय, काळ सोकावतोय ह्या असा प्रचार. आणि अध्यक्ष महोदय, आपल्या एका मंत्र्याची मुलाखत झाली साहेब याच्यावरनं टीव्हीवरती, तर त्यांनी उत्तर काय दिलं माहितीये? आपण ऐकलं नसेल की म्हणाले काय मर्डर फक्त काय बीडमध्ये होतो काय, बलात्कार फक्त बीडमध्ये होतो काय? मला क्लिप आहे अध्यक्ष महोदय, मी कुठं बोलत नाहीये, मी तुम्हाला लगेच क्लिप पाठवीन, तुम्हाला पाठवीन, म्हणजे आपण त्यांना द्या. अख्ख्या महाराष्ट्रात हेच चालू आहे म्हणाले. म्हणजे तुमच्या सहकारी तो तुमच्या मांडीला मांडी लावून बसतो, तो या सरकारचे आबरूचे धुंडवडे काढतो की माझ्या जिल्ह्यात नाही, अख्ख्या महाराष्ट्रात चालू आहे. नाही साहेब, मला नाही माहिती, पण अख्ख्या महाराष्ट्रात असे मर्डर झाल्याचे मी कुठेही ऐकलेलं नाही. निदान मी ज्या ठाण्यात राहतो त्या ठाण्यात तरी असे कधी मर्डर झालेले मी नाही ऐकले. ते बोले ते बरोबर आहे, एखादी गोळी घालून मारली तर ठीक आहे, सहा गोळ्या घातल्या ठीक आहे, पण तीन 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 चार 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 तास मारत बसले आणि एक क्रूर कर्मा त्याचं व्हिडिओ शूटिंग करत बघतोय की कसा मारतायत लाईव्ह. हे हे इतकं सोपं गणित नाही आहे, हे इतक्या लवकर सोडवलंही जाणार नाही. पण ह्या क्रूरतेला आपण कुठेतरी अंत देणार आहोत की नाही? हे सगळं आपण कुठेतरी थांबवणार आहोत की नाही? गुट्टे साहेब, आपण एक भ्रष्टाचार समोर आणला होता, त्याच्यामध्येही आपण त्याच माणसाचं नाव घेतलं होतं ज्याचं मी नाव घेतलं. बेचाळीस कोटीचा भ्रष्टाचार होता, सगळ्यांचे पैसे जमा केले होते, बरोबर आहे ना? काय झालं? काही नाही झालं. हे ओरडून ओरडून दमले, कोणी सिरियसली घेतलं नाही. बेचाळीस कोटी रुपये खिशात घातले होते, शेतकऱ्यांची हिंमत झाली नाही नाव घ्यायची. मुंबईत येऊन पैसे दिले होते हॉटेलमध्ये जाऊन.
आपणच जर नाव घ्यायला घाबरलो तर जनता कशी काय नाव गेलो? कोण नुसतं नाव घेतलं तरी अख्खं केज आणि आजूबाजूचा पसर परिसर घाबरतं. म्हणजे परळीमध्ये तर म्हणजे ते म्हणतात ना, सुजा बच्चे नाही तो गब्बर सिंग आएगा, तसं झालंय. सुजा बच्चे नाही तो वाल्मिक आएगा. ह्या वाल्मिकचा बाप कोण आहे? वाल्मिक नाही आहे. ह्या वाल्मिकचा बाप कोण आहे? वाल्मिकची इतकी हिंमत होणार नाही. जोपर्यंत पॉलिटिकल राजश्रय नसतो तोपर्यंत गुंड इतका फडफडत नाही, त्याची तेवढी लायकी पण नसते. गुंड तेव्हाच फडफडतो जेव्हा पोलीस त्याच्या आश्रयासाठी जातात की अरे बाबा, तुझ्या बापाला सांग आमच्या मागे आश्रय राजकीय आशीर्वाद ठेव.